तो 100% सुरक्षित कसा ठेवायचा. ठीक आहे, 100% म्हणजे मी जे तुम्हाला इथे सांगणार आहे फक्त एक लक्षात ठेवायचं की त्या त्या गोष्टी तुम्ही काळजीपूर्वक करायच्या आहेत, जेणेकरून तुमच्या अकाउंटमधला पैसा हा 100% सुरक्षित राहणार. जर त्या तुम्ही फॉलो केल्या तर तुमचं सोशल मीडियाचं अकाउंट हे सुद्धा 100% सुरक्षित राहणार. ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट हे की बाबा मोबाईल जर हरवला तर काय करायला पाहिजे, आणि मोबाईल हा 100% मिळतो, परंतु आपल्याला नॉलेज नाही आहे किंवा आपल्याला माहिती नाही आहे की काय करायचं असतं. सायबर क्राईम म्हणजे काय हा विषय समजून घेऊया. सायबर क्राईम म्हणजे मी नेहमी ज्या ठिकाणी पण वर्कशॉप घेतो, कार्यशाळा घेत असतो, त्या ठिकाणी माझं टायटल जे असतं ते असतं prevention of cyber crime with emotional intelligence. भावना म्हणजे परिस्थितीमुळे निर्माण होणारी उच्च कोटीची इच्छाशक्ती. म्हणजे त्या सडन मोमेंटला तुम्हाला समोरचा जो फ्रॉडस्टर आहे तो अजिबात विचार करायला वेळच देत नाही. तर दोन प्रकारचेच असतात, एक असते निगेटिव्ह इमोशन आणि एक असते पॉझिटिव्ह इमोशन. एक तर तो तुम्हाला ग्रीड देणार, म्हणजे काय लालच देणार, आमिष देणार, बरोबर आहे. म्हणजे आता या गोष्टी सहजासहजी म्हणजे जुन्या नवीन नवीन मार्केटमध्ये नवीन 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 अशा बरेचसे नवीन नवीन सायबर क्राईम येतात आणि ते लुप्त पण पावतात. आणि या बरेचसे सायबर क्राईम हे आपल्या मूलभूत गरजांवर अवलंबून असतात. आपल्या मूलभूत गरजा काय आहेत? अन्न, वस्त्र, निवारा. आणि ते फुलफिल करण्यासाठी आपल्याला पैशाची गरज असते. ते ऑनलाईन हा शब्द आला म्हणजे आपल्याला काय मोबाईल आल्यापासून, मोबाईल आणि इंटरनेट या दोन गोष्टी आपल्याला मिळाल्यामुळे काय झालं की आपल्याला कुठली पण गोष्ट ही ऑनलाईन किंवा सगळं जी काही सर्व्हिस आहे, म्हणजे आपले जे काही रुटीन आहे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत ते सगळं आपण ह्या हँडसेटवर आता आजकाल करायला लागलेलो आहे. सकाळी उठल्याबरोबर आपण काय करतो, व्हॉट्सअपचे मेसेज चेक करतो किंवा कुठला रात्री इम्पॉर्टंटचा मेसेज नाही आलेला आहे चेक करतो. न कुठली पण जसं की बाबा अन्न, समजा आपल्याला ऑनलाईन फूड मागवायचंय, झोमॅटो, स्विगी, आजकाल मुलांना काय म्हणजे ऑनलाईन ऑर्डर करायला फार मजा येऊन राहिलेली आहे. आपल्याला सुद्धा समजा काय काही खायचं असेल, काही मागवायचं असेल तर आपण ऑनलाईन ऑर्डर करतोय. ब्रेकफास्ट झालं, लंच झालं, डिनर झालं, बरोबर आहे. किंवा मग आता आपल्याला शॉपिंग करायची आहे तर ऑनलाईन प्लॅटफॉर्म्स असे भरपूर अवेलेबल आहे की ज्याच्यावर आपण सेलिंग पर्चेसिंग करू शकतो, बरोबर आहे. दुसरं, आपल्याला समजा ट्रॅव्हलिंग करायचं असेल तर ऑनलाईन तिकीट्स आपण बुक करतोय.
तिसरं, आपल्याला समजा राहायचं असेल कुठेतरी, आपण हॉटेल बुक करतो. सगळ्या गोष्टी, अन्न, वस्त्र, निवारा या सगळ्या गोष्टी या मोबाईलवर. साहजिकच समजा मी एखादी ऍप जरी मोबाईलवर ओपन केली किंवा एखाद्या स्क्रीनवर जर मी चेक केलं की बाबा कुठल्या कुठल्या ऍप आहे, व्हॉट्सअप कम्युनिकेशनसाठी आपण वापरतोय, इन्स्टंट रिप्लायसाठी टेलिग्रामची जागा व्हॉट्सअपने घेतलेली आहे, त्यामुळे आपण यूज टू झालेलो आहे याला. सेकंड, समजा आता ट्रू कॉलरवर आपण हे करतोय, ट्रू कॉलर नावाची ऍप आहे, आपण त्याचा वापर कशासाठी करतो की बाबा आपल्याला समोरच्या व्यक्तींचे काय नाव माहिती पडेल. बऱ्याच वेळा इथे ट्रॅप होतो, ट्रू कॉलरवर विश्वास ठेवायचा नसतो, ठीक आहे.